नमस्कार मित्रांनो, Technical Gyan आणि नवीन अपडेटमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण आपल्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत पुणे ते सोलापूर मार्गाने प्रवास करणाऱ्या ST प्रवाशांसाठी महत्त्वाची बातमी. ST महामंडळाने घेतला हा मोठा निर्णय. काय असणार मित्रांनो, चला बघूया आपल्या आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, पुणे ते सोलापूर मार्गावर प्रवास करणाऱ्या ST प्रवाशांसाठी एक अतिशय महत्त्वाची आणि मोठी कामाची बातमी समोर आली आहे. खरे तर महाराष्ट्रात रेल्वे आणि एस टीने प्रवास करणाऱ्यांची संख्या खूपच उल्लेखनीय आहे. लालपरीने प्रवास करणाऱ्या प्रवाशांसाठी ST महामंडळाच्या माध्यमातून विविध सुविधा देखील पुरवल्या जात आहे. एस टीचा प्रवास आरामदायी आणि जलद व्हावा यासाठी नेहमीच ST Mahamandal अग्रेसर राहिले आहे. याशिवाय आता ST प्रवाशांच्या सोयीसाठी आणि त्यांचा प्रवास सुविधाजनक व्हावा यासाठी ST महामंडळाने वेगवेगळ्या मार्गावरील काही ठराविक हॉटेल्सवर अधिकृत थांबे दिलेले आहेत. या अधिकृत हॉटेल्सवर ST प्रवाशांना हॉटेल चालकांच्या माध्यमातून तीस रुपयाचा आणि नाश्त्याची सोय करून दिली जात असते. मात्र पुणे ते सोलापूर मार्गावरील तीन हॉटेलचे अधिकृत थांबे रद्द करण्याचा निर्णय ST महामंडळाच्या माध्यमातून घेण्यात आला आहे. मिळालेल्या माहितीनुसार ST प्रवाशांनी या हॉटेलची तक्रार महामंडळाकडे केली होती. या पार्श्वभूमीवर या हॉटेलचे थांबे रद्द करण्याचा निर्णय ST महामंडळाच्या माध्यमातून करण्यात आला. या हॉटेलवर ST बस न थांबवण्याच्या सूचना महामंडळाच्या माध्यमातून संबंधित आगार प्रमुखांना दिल्या गेल्या आहेत. या मार्गावरून वेगवेगळ्या तीर्थक्षेत्रांना जाणारे भाविक मोठ्या प्रमाणात प्रवास करत असतात. लातूर, उस्मानाबाद, पंढरपूर, इंदापूर, बार्शी, तुळजापूर या ठिकाणी प्रवास करणारे ST प्रवासी याच मार्गाने जातात. दरम्यान या मार्गावरील प्रवाशांनी या मार्गावरील काही हॉटेल्सबाबत तक्रार केल्यानंतर ST महामंडळाने महामार्गावरील तीन हॉटेलचे अधिकृत थांबे रद्द करण्याचा निर्णय यावेळी घेतला आहे. पुणे विभागाच्या विभाग नियंत्रकांनी लालपरीच्या प्रवाशांकडून प्राप्त झालेल्या तक्रारीनुसार चौकशी करून जिल्ह्यातील तीन अधिकृत बसे थांबे बंद केले आहेत. मिळालेल्या माहितीनुसार इंदापूर तालुक्यातील डाडज नंबर तीन येथील hotel Uday veg non veg, Khadki येथील साई सागर व स्वामी चिंचोली येथील हॉटेल पंचरत्न या हॉटेलवरील ST बस थांबे बंद करण्याचा मोठा निर्णय ST महामंडळाकडून घेण्यात आला आहे. मित्रांनो, तुम्हाला माझी अशीच ही माहिती आवडली असेल आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.